मी तुम्हाला बजावलं होतं एकदम ताण एवढा देऊ नका म्हणून बोर्डावर उभं राहिल्यावर कशाच भानच राहत नाही असं कसं चालेल काय नाही शिरेवर शिर चढली आहे डॉक्टर साहेब तस काय काळजी करण्यासारखं नाही ना नाही हो एक इंजेक्शन दिलं थोडा मसाज केला बरं पाय मग मी जातो तिकडे समधी लोक काळजी करत असते येतो बरोबर हा हा बर का डाटर ते शिराचं काय गुत्याबाला तेवढा नीट सोडवा बरं का दुखल काय धरून ठेवा जरा आणि तुम्ही घाबरू नका बाई साहेब तुम्हाला एकट्याला सोडून मी कुठे जात नाही <laughs> नाही तुमची शिर काय म्हणते बघूया ती बिचारी काय म्हणणार बिचारी अह चक्क एकटा डॉक्टरला चोळ चोळ म्हणून राबवून घेते आणि म्हणे बिचारी शिरे शिर गुंतल्यावर तुम्ही ती बरी करता पण पन... पण काय मनात मन गुंतल्यावर ते दुखावणार नाही याची हमी देतो आम्ही बघा कुठं वाटत चला पाय मोकळा करा बघा तुमची शिर आहे ना

काय होणार अगं इलेक्ट्रिसिटी बोर्डाने सुद्धा आपल्याला कौल दिलाय म्हणाला असेल दोघांच्या प्रायव्हसीत आपण कशाला म्हणा शिरतोय खर पण चुकीचं पण पडत नाही ना तुला काय वाटतं मी तुला फसवणार आहे ते भेकड असतात ना ते धोका देतात राणी मी तुझा हातात हात धरलाय なるほど。Sorry, आपल्या नाही चंद खरं सांगतो मी नाही फसवणार तुला ठाऊ काय घरी गेल्यावर प्रथम कुठली गोष्ट करणार आहे मी ते कोणती आपल्या लग्नाबद्दल वडिलांच्या कानावर घालणार आहे पण गोष्टीला संमती देतील चंदन तू माझ्या वडिलांना ओळखत नाही अगं ते जाती निर्मूलन संस्थेचे अध्यक्ष आहे आशीर्वाद परमेश्वराचा मी एवढंच सांगे श्री समरसाने सांगितल्याप्रमाणे प्रपंच नेटका करा म्हणजे आपले सामाजिक कार्य फार फार आहे एक वेळ उद्योग धंदे वाढवून आर्थिक विषमता दूर करता येईल पण जात पात धर्म यातून निर्माण झालेली विषमता कशी दूर होणार उलट दर पाच वर्षांनी येणारी निवडणूक या जात पातीलाच खत पाणी घालते मतदाराची जात ओळखूनच तिकीट दिले जाते आणि म्हणूनच तुमचं हे जाती निर्मूलनाचं कार्य महत्वाचं वाटत <laughs> हरिजन पदित उपेक्षित जाती जमाती आणि उच्चवर्णी यांच्यात निर्माण झालेली दरी कमी करण्याचं हे कार्य फार आहे आबासाहेब तुमच्या संस्थेला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून छोटीशी देणगी देतोय त्याचा स्वीकार करावा अरे वावती <laughs> कोणाच्या लवलं काढूनच अहंकार कशाला का पोसायचा एक अनामिक म्हणून पावती फाडा किती रक्कम आहे एक हजार एक अरे वाच येतो आला चला आबा एक विचारू का अरे विचार की म्हणजे आबा मी सुद्धा असाच सा... आंतरजातीय विवाह केला तुम्ही आशीर्वाद द्याल का नाही देणार नाही तसं नाही मी जिच्याशी लग्न करणार आहे ना ती आ? ती कोणत्या जातीची आहे हे मी विचारत नाही कधी विचारणार नाही अरे तू आंतरजातीय विवाह करतोस यात मला आनंद आहे अरे चॅरिटी बिगीन सेट होम पण बाबा काय माहितीये का की ते मी नुसताच आंतरजातीय विवाह नाही करत म्हणजे जिच्याशी मी लग्न करणार आहे ना

काही म्हणणार चक्कर झाली तर शालू आहे पण शालू वरातीत नेसायचा असतो करेक्ट अगं ही आपली वरातच समजणार लग्न आधीची तात्काळ तयार व्हा म्हणजे का तुमच्या समोर मी साडी नसू तुला काय होतोय बघ मी इथं देवासारखा शांतपणे समाधी लावून थांबतो महाराज काय समाधी लावायची ते तिथं जाऊन घ्यावा चला बघू चला अरे कोण ऐकत बघायचं अरे बघा फिरवून घट्ट डोळे बघायचा अगदी घट्ट म्हणजे असे जाम डोळे मिटलेले खोटं वाटत असे तर तूच बघ मी बघतोय का बघ बघ सुद्धा नाही तोंड बघतो बघतोय का काय किती चावट आहात तुम्ही असं करू नये आपण बोलता तुम्ही चावट आहात बघा तोंड तिकडे फिरून बसा नाही तोंड करून बसतो अहो देवराज समाधी सोडा आम्ही तयार आहोत हो पण बराच वेळ डोळे उठल्यामुळे आम्हाला काही दिसत नाही कुठे आहात कुठे आहात कुठे आहात कुठे आहात अर्पणा डोर अर्पणा क्या बा है? आता एकदम डायरेक्ट लग्न म्हणता